नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 2 यातील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. आज आपण त्यातील सराव संच 3.2 यामधील उदाहरणे सोडवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता यामधील पहिला प्रश्न बघा काय आहे. दोन आंतरस्पर्शी वर्तुळांच्या त्रिज्या अनुक्रमे 3.5 सेंटीमीटर व 4.8 सेंटीमीटर आहेत, तर त्यांच्या केंद्रातील अंतर किती आहे? आता हे उदाहरण बघा आपल्याला कसं सोडवायचं आहे. इथे दोन वर्तुळं दिलेली आहेत, ती कशी आहेत? आंतरस्पर्शी वर्तुळं आहेत, म्हणजे एकमेक म्हणजे ते वर्तुळ आतल्या बाजूनी <coughs> हे छोटं वर्तुळ मोठ्या वर्तुळाला आतल्या बाजूनी स्पर्श करतंय, म्हणून हे काय झालं? आंतरस्पर्शी वर्तुळ झालं. तर ह्या लहान वर्तुळाची त्रिज्या ही काय आहे? R1 आहे आणि मोठ्या वर्तुळाची त्रिज्या किती आहे? R2 आहे. म्हणजे ही जी मोठी रेष दिसतीये ती मोठ्या वर्तुळाची त्रिज्या आणि ही जी छोटी ह्या बिंदूपासून ही छोटी रेष ती किती आहे? ती आहे R1. ती किती? ती लहान वर्तुळाची त्रिज्या. आणि इथे त्यांची आपल्याला मापं दिलेली आहेत, R1 3.5 centimetre आणि R2 4.8 centimetre. तर आता आंतरस्पर्शी वर्तुळांच्या केंद्रातील अंतर त्यांच्या त्रिज्यांच्या फरका एवढे असते. <coughs> म्हणजे आंतरस्पर्शी वर्तुळ आता ह्यांची जे त्रिज्यांमधील अंतर आहे त्यांच्या हे काय असतं? केंद्रातील अंतर हे त्यांच्या केंद्रातलं अंतर किती आहे? त्रिज्यांमध्ये जो फरक आहे, म्हणजे लहान वर्तुळ आणि मोठ्या वर्तुळाच्या जी त्रिज्या आहे त्यांचे जो फरक आहे म्हणजे वजाबाकी, मोठ्या वर्तुळातून लहान वर्तुळाची त्रिज्या वजा केली की जे अंतर आपल्याला मिळेल ते काय असणार आहे? केंद्रातील त्या दोन केंद्रातील वर्तुळांच्या केंद्रातील अंतर असणार आहे. मग आता केंद्रातील अंतर काढण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे? तर R2 minus R1, म्हणजे मोठ्या वर्तुळाची त्रिज्या आहे 4.8 आणि लहान वर्तुळाची त्रिज्या आहे 3.5. आता R2 हा काय आहे? मोठा आहे कुणापेक्षा? R1पेक्षा. म्हणून मग ह्या दोघांची वजाबाकी केल्यावर उत्तर आपल्याला किती मिळतं? 1.3 सेंटीमीटर. म्हणजेच ह्या दोन केंद्र, हे लहान वर्तुळाचं केंद्र, हे मोठ्या वर्तुळाचं केंद्र आणि हे जे अंतर आहे ते किती आलं? 1.3 सेंटीमीटर. आता इथे बघा दुसरा प्रश्न, बाह्यस्पर्शी असलेल्या दोन वर्तुळांच्या त्रिज्या अनुक्रमे 5.5 सेंटीमीटर व 4.2 सेंटीमीटर असतील तर त्यांच्या केंद्रातील अंतर किती? म्हणजे हे मोठ्या हा R1 जे आहे ते काय आहे, सॉरी हे काय आहे? हे मोठं वर्तुळ आहे, हे आहे छोटं वर्तुळ. आता यातली हे मोठ्या वर्तुळाचं केंद्रबिंदू आणि हा काय आहे? छोट्या वर्तुळाचा केंद्रबिंदू. तर ह्या दोघांची आता ही दोन्ही वर्तुळं कशी आहेत? बाह्यस्पर्शी आहेत, एकमेकाला बाहेरून स्पर्श करतात. म्हणून मग आता ह्यांच्या दोघांच्या केंद्रातलं हे जे अंतर आहे, म्हणजे हे मोठ्या वर्तुळाचं आणि हे लहान वर्तुळाच्या केंद्रबिंदूंमधलं जे अंतर आहे ते आपल्याला त्यांनी विचारले किती आहे. तर आता R1 काय आहे? ही त्रिज्या आहे कुणाची? मोठ्या वर्तुळाची. आणि R2 काय आहे? ही लहान वर्तुळाची त्रिज्या आहे. मग त्यांचे किमती त्यांनी दिल्या आहेत. R1 किती दिला आहे? 5.5 सेंटीमीटर आणि R2 दिलेला आहे 4.2 सेंटीमीटर. मग आता बाह्यस्पर्शी वर्तुळाच्या केंद्रातील अंतर त्यांच्या त्रिज्यांच्या बेरजे एवढे असते. म्हणजे ह्या दोन त्रिज्यांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला हे केंद्रातील अंतर मिळणार आहे. म्हणजे केंद्रातील अंतर बरोबर R1 अधिक R2 बरोबर 5.5 अधिक 4.2 बरोबर 9.7 सेंटीमीटर एवढं ते अंतर आलेलं आहे.